प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बांगलादेशातील हिंदू धार्मिक स्थळांवर तसेच बांधवांवर क्रूर हल्ले सुरू असताना या घटनेचा निषेध म्हणून धुळे जिल्ह्यात बंदचे आवाहन करण्यात आले आहे. या अनुषंगाने धुळे शहरातील बेरोजगार तरुणांना चुकीचे प्रोत्साहन देणाऱ्या समाजकंटकांचा उद्देश सफल न होण्याकरिता पोलीस प्रशासनाने अशा काही दंगल घडवणाऱ्यांकडे वेळीच लक्ष द्यावे, अशा मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव युवराज करनकाळ यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी दिले. गेल्या काही दिवसापासून बांगलादेशात राजकीय उलथापालथ झाली आहे. इस्लामिक बांगलादेशात हिंदू बांधव जीव मुठीत घेऊन राहत आहेत. मनोवृत्तीच्या समूहांनी बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन यांच्या धार्मिक स्थळांवर तसेच नागरिकांवर क्रूर हल्ले चढवत घरांची नासधूस करणे, घरे जाळणे, लुटमार करणे, पुरुषांची हत्या करणे, महिलांवर बलात्कार, अत्याचार करणे व त्याचे जाहीर प्रदर्शन करणे अशा प्रकारचे माणुसकीला काळे फासणारे कृत्य सुरू आहेत. या सर्व परिस्थितीमुळे भारत देशातील हिंदू समाज प्रचंड दुःखी, क्रोधित आहे. या सर्व कृत्यांचे हिंदू समाज कडकडून निषेध करीत आहे. संपूर्ण दिवस आपले सर्व व्यवसाय, व्यावसायिक प्रतिष्ठानं, दुकाने, कामधंदे बंद ठेवून हिंदुत्वाच्या मुळावर उठलेल्या या घटनेचा निषेध करावा. परंतु गेल्या 2008 ते 2013 साली धुळेकर नागरिकांनी दंगलीत अनुभवलेलं आहे. म्हणून बेरोजगार तरुणांनी या घटनेचा निषेध करून शांतता राखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव युवराज करनकाळ यांनी केले. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, हरिभाऊ चौधरी, भिवसन हिरे आदींसह उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भेटण्यासाठी आलेलो होतो. उद्या धुळे बंद असल्यामुळे स्वाभाविकच आहे की गर्दी जमेल आणि गर्दी जमली तर धुळे शहरात शांतता राहावी. 2008 आणि 2013चा जो वाईट अनुभव धुळे शहरवासियांना आलेला आहे, त्यावेळेस आपण बघितलं होतं की तरुण बेरोजगार मुलं यांना नाहक जेलीत जावं लागलं. महिना महिना त्यांच्या जामीन झाल्या. सगळे गरिबांचे जे कामधंदे होते त्या कामधंद्यावाल्यांचं पण नुकसान झालं. काही घरांची तोडफोड झाली, दुकानांचा माल लुटला गेला. ही सगळी पार्श्वभूमी पाहता आम्ही SP साहेबांना सांगितलं की SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि उद्या शांततेत धुळे शहर, कारण की आजच आपण बघतोय की नाशिकमध्ये दंगल पेटण्यासारखी स्थिती झालेली आहे, संभाजीनगरमध्ये सुद्धा दंगल पेटण्यासारखी स्थिती झालेली आहे. म्हणून धुळे शहरात अशी घटना आपल्या 2008 आणि 2013ची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून दक्षता घ्यावी अशी आम्ही सगळे रमेश अण्णा श्रीखंडे, पितांबर दादा महाले, भूषणभाऊ आयरे, हरिभाऊ चौधरी, काँग्रेसचे आम्ही सगळे पदाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो. उद्या बंदमध्ये जे काही शिक्षित मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, बेरोजगार मुलं आहेत, यांना मी आवाहन करतो की यांनी शांततेत बंदची हाक द्यावी, बंदमध्ये शांततेत बंद पाळावा ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मी सर्व तरुण बांधवांना विनंती करतो.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.